ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सावता महाराज तीर्थक्षेत्र अरणला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब. सावता महाराज तीर्थक्षेत्र अरणला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, छगनरावजी भुजबळ, अतुलजी सावे, खासदार अमोल कोल्हे, देवयानी फरांदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार योगेश टिळेकर, माजी मंत्री सिद्धरामजी मेहत्रे इत्यादी मान्यवरांसह दिग्गज नेते यांच्या उपस्थितीमध्ये भक्त निवासाचं शानदार उद्घाटन, सावता भक्तांचा विराट मेळावा संपन्न होणार. सत्यशोधक शंकरराव लिंगे. दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ, ओबीसी खात्याचे मंत्री अतुलजी मोरेश्वर सावे उपस्थित राहून यांच्या हस्ते सावता भक्तांसाठी भक्तनिवासाचं उद्घाटन केलं जाणार आहे. उद्घाटनानंतर विराट सभेचं आयोजन सावता महाराज तीर्थक्षेत्र अरण येथे करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात सर्व सावता भक्त मंडळींनी उपस्थित राहावे अशी विनंती अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे यांनी केलं आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठला पायी गोविला गळा. सावता महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या स्मृतिदिनास विनम्र अभिवादन. या सभेच्या निमित्ताने संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरणला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन मंदिर देखभालीसाठी शासकीय कमिटी नियुक्त करावी. महाराष्ट्र शासनानं अरण येथील यात्रेकरूंच्या सोयीसाठी भक्तिनिवास, सावता महाराज मंदिराचा जीर्णोद्धार, सुशोभीकरण करावे. यात्रेसाठी भव्य पटांगण, नारळ हंडी फोडण्यासाठी स्टेडियम बांधावे, एक लाख लोक क्षमतेचे. सावता महाराजांच्या नावानं वनौषधी संशोधन केंद्र स्थापन करावे. अरण गावाला रस्ते, गटारी स्वच्छ, कायमस्वरूपी पाणीपुरवठा, विजेचे high power L E D bulb लावून गावाचं सुशोभीकरण करावं. सर्व सुखसोयींनी युक्त दवाखाना, वारकऱ्यांसाठी वारकरी शिक्षण ट्रेनिंग स्कूलची निर्मिती करावी. कारण ते गिड्डेवाडी पालखी मार्ग डांबरीकरण, वनीकरण, सुशोभीकरण करावे इत्यादी मागण्या अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे यांनी केल्यात. या अगोदर गोपीनाथरावजी मुंडे, पंकजाताई मुंडे, विजयसिंह मोहिते पाटील, अजितदादा पवार या उपमुख्यमंत्र्यांनी अवर्ग तीर्थक्षेत्राची घोषणा करून अनेक विकास कामे करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु आजतागायत या आश्वासनांची पूर्तता का झाली नाही हा संशोधनाचा भाग आहे. तसा जी आर निघाला नाही. यावेळी येणाऱ्या देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्र्यांनी घोषणाही करावी आणि जी आरही काढावा. हरण तीर्थक्षेत्राचं पालकत्व माननीय छगनरावजी भुजबळ यांनी स्वीकारावे अशी विनंती सत्यशोधक लिंगे यांनी केली आहे. सावता महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या स्मृती दिनास विनम्र अभिवादन. दीनबंधू न्यूज शिवक्रांती टीव्ही संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जय सावता महाराज.